कोणतेही वाहन रस्त्यावर नुसते चालवणे म्हणजे ड्रायव्हिंग करणे नव्हे, तर सार्वजनिक रस्त्यावर रहदारीच्या नियमाचे पालन करून सुरक्षित व कार्यक्षम रीतीने वाहन चालविता येणे आवश्यक असते. ड्रायव्हिंग करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वाहन चालवण्यापूर्वी व वाहन चालवित असताना आपल्याला काही गोष्टी विचारात घेणे आवश्यक असते. प्रथमतः आपण चालवत असणाऱ्या वाहनाविषयी आपल्या मनात आत्मीयता असली पाहिजे, तरच आपण उत्तम ड्रायव्हिंग करू शकतो. आपल्याला वाहनाच्या प्रत्येक अंगपणाचे ज्ञान असणे आवश्यक महत्त्वाचे असते. आपण नव्यानंच एखादी गाडी चालवत आहोत किंवा ऑटोरिक्षा चालवत असो, तर त्या गाडीची ॲक्सलरेशन, ब्रेकची कार्यक्षमता अथवा नियंत्रणशक्ती याविषयी संपूर्ण माहिती करून घेणे आवश्यक आहे. नियमित वापरात असणाऱ्या गाडीचीसुद्धा कार्यक्षमता अजमावणे सुरक्षेच्या दृष्टीने फायदेशीर असते. सलग 2 तासापेक्षा जास्त वेळ ड्रायव्हिंग करू नका. इंजिन चालू करण्यापूर्वी गाडी गिअरमध्ये नाही याची प्रथम खात्री करून इंजिन स्टार्ट करावे. नंतर हँडब्रेक सोडावा. गाडी रस्त्यावर आणण्यापूर्वी साईड गिअरमध्ये पाहून पाठीमागून येणाऱ्या गाड्याचा अंदाज घ्यावा. जर पाठीमागून एखादे वाहन येत असेल तर प्रथम त्यास पुढे जाऊ द्यावे. गाडी जागेवरून हलण्यापूर्वी पहिला गेअर टाकून आपण जागेवरून गाडी पुढे घेत असल्याचा इशारा हाताने देऊन आपली गाडी रस्त्यावर घ्यावी. काही अंतर गाडी चालवून गेल्यानंतर रस्त्यावरील परिस्थिती व वाहतुकीनुसार गेअर बदलून गाडीचा वेग वाढवून योग्य गाडी चालवणे, गाडी चालवावी. गाडी शक्यतो रस्त्याच्या डाव्या बाजूनेच चालवावी. पुढे जात असणाऱ्या गाडी जाणारी असणारी गाडी व आपल्या गाडीमध्ये प्रत्येकी ताशी 15 ते किलोमीटर गाडीच्या गतीसाठी आपल्या गाडीच्या लांबीइतके सुरक्षित अंतर ठेवावे. गाडीची लांबी सरासरी 4 मीटर गृहीत धरता, परंतु 15 किलोमीटर वेगात दोन गाड्यांमध्ये 4 मीटर एवढे सुरक्षित अंतर ठेवावे. पुढे वाढत्या वेगाबरोबर सुरक्षित अंतरही वाढवावे. जसे 30 किलोमीटरसाठी 8 मीटर, 45 किलोमीटरसाठी 12 मीटर याप्रमाणे सुरक्षित अंतर ठेवणे आवश्यक असते. तेव्हा सुरक्षित अंतर हे वाहन थांबण्याच्या अंतरापेक्षा नेहमी अधिक असावे. जर नमूद केलेले अंतर रात्रीच्या वेळी किंवा सरळ रस्त्यावर अनुक्रमे दुप्पट व तिप्पट असावे. सरळ रस्त्यावर गाडी चालवित असताना आपल्याला हात स्टेअरिंग व्हीलवर 2 वाजण्याच्या 10 मिनिटे कमी असताना घड्याळाच्या काटे ज्या ठिकाणी असतात त्या पोझिशननुसार असावे. कमी उंची असलेल्या ड्रायव्हरला ही स्थिती अवघडल्यासारखी वाटत असते. त्याने थोडे खालच्या बाजूस हात समोरासमोर येईल असे ठेवावे.
सर्वांचे या लाईव्हमध्ये हे सर्वांनी या रस्त्या सुरक्षा नियमाचे पालन करणे आवश्यक असते. सर.